रॉयल GPS, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. GPSचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील 90 दिवसांचा डेटा चेक करता येतो. GPSवर 12 महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. GPSच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये CCTV कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क महेश भंडारे, 9096757544, Ganesh Dhabekar, 7775897073.
माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांच्या खुनाचा बदला घेण्याच्या हेतूने बंडू आंदेकरच्या टोळीने थेट गणेश कोमकरचा मुलगा आयुष कोमकर याची निर्दयी हत्या केली. 5 सप्टेंबरच्या रात्री 8 वाजता लहान भावाला शिकवणीवरून घरी घेऊन येत असताना आंदेकर टोळीतील सराईतांनी आयुषवर पिस्तुलातून 11 गोळ्या झाडल्या. त्यापैकी 9 गोळ्या थेट शरीरात शिरल्याने आयुषचा जागीच मृत्यू झालाय. गुन्हेगारी वैराने एका निष्पाप तरुणाचा बळी घेतल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. आंदेकर कुटुंब गेली 5 दशके गुन्हेगारी विश्वात दिसून येतं. गेल्या वर्षी वनराज आंदेकर यांची हत्या स्वतःच्या सख्ख्या बहिणीनेच सुपारी देऊन केली होती. आता त्या रक्तरंजित घटनाक्रमानंतर आंदेकर गटाने थेट कोमकर घराण्यातील तरुण मुलाला लक्ष्य केलं. आयुषचे पार्थिव वैकुंठ स्मशानभूमीत अंत्यसंस्कारासाठी आणण्यात आले. खुनानंतर 3 दिवसांनी त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. पोलिसांच्या गाडीतून उतरल्यानंतर गणेशचा आक्रोश दाटून आला. आपल्या पोटच्या लेकराची अशी अवस्था आणि आयुषचा मृतदेह पाहताच माझ्या मुलाची काय चूक होती, माझ्या जागी मलाच का नाही ठार मारलं, असा टाहो फोडत तो रडत होता. यावेळी त्याने आपल्यासोबत एक ग्रीटिंग कार्ड आणलं होतं. हे ग्रीटिंग कार्ड आयुषने बापाला जेलमध्ये असताना पाठवले होते. I love you पप्पा असे लिहिलेले हे कार्ड पाहताच गणेश हंबरडा फोडून रडला. या कार्डमध्ये त्याच्या मुलाचे व वडिलांचे बालपणापासूनचे फोटो चिटकवलेले होते. बाळ, तुला चॉकलेट घेऊन आलोय मी, असे म्हणत गणेशने हुंदके देत आपल्या मुलाच्या पार्थिवाला निरोप दिला. त्याच्या या आक्रोशाने परिसरात हळहळ व्यक्त होत होती.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.